शालिनी फाउंडेशनतर्फे महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार 2024 सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून DY Patil आंतरराष्ट्रीय विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक प्रभात रंजन, डेटा सायन्स व कृत्रिम बुद्धिमत्ता विषयातील तज्ज्ञ डॉक्टर संजीव चौबे, महाराष्ट्राचे पोलीस महानिरीक्षक JD Supekar, Bhajpa Maharashtra राज्य प्रवक्त्या श्वेता शालिनी, बिग बॉस विजेते शिव ठाकरे, क्रिकेटपटू सलील अंकोला, समाजसेवक उमेश शहा, हास्यव्यंग कवी सुनील साहिल, शिवशंकर तिवारी, सुमित सिंग चौहान, अजित सिंग राजपाल, अभिनेता विजय पाटकर, अभिनेत्री पायल घोष, गोल्डमॅन सनी वाघचौरे व संजय गुजर, मुकेश त्यागी, शंतनू भामरे, राजकुमार कनोजिया, एलेना टुटेजा, शिवानी सोनार अशा विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना प्रसिद्ध उद्योजक आणि चित्रपट निर्माते अनिर्बन सरकार यांच्या हस्ते 25 फेब्रुवारी 2024 रोजी रॉयल कॅनॉट बोट क्लब येथे सायंकाळी 6 वाजता महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्काराने गौरविण्यात येणार असल्याचे शालिनी फाउंडेशनचे संस्थापक आणि आयोजक विशाल गोरे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी अंबिका सेवा केंद्राचे संस्थापक अध्यक्ष उद्योजक डॉक्टर शैलेश चौबे, सॅपेरिटो पिझ्झाचे संचालक आनंद केशव, शालिनी फाउंडेशनच्या खजिनदार सृष्टी कुमार आदी उपस्थित होते. यंदा सोहळ्याचे हे तिसरे वर्ष आहे.
नमस्कार, मी विशाल गोरे, शालिनी फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष. तर आपण 25 फेबला, येत्या 25 फेबला महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार सीझन 3 घेत आहोत. याच्या पहिले आपले दोन सीझन ऑलरेडी झालेले आहेत. आता हा सीझन 3 आहे. तर पहिला याच्यामध्ये आपण महाराष्ट्र रत्न गौरवमध्ये आपण विविध क्षेत्रामधले जे लोक आहेत, जसं की बेस्ट पोलीस असेल, बेस्ट लॉयर असेल, बेस्ट डॉक्टर असेल, बेस्ट ॲक्टर असेल, म्हणजे फिल्म इंडस्ट्री प्लस दुसरं जे जगत आहे त्याच्यामधले असे 30 ते 35 लोकांना आपण अवॉर्ड देणार आहोत. आणि याचे जे चीफ गेस्ट आहेत ते फर्जन मूवीचे प्रोड्युसर आणि डेक्कन वॉटर ट्रीटमेंटचे अध्यक्ष श्री अनिर्बन सरकार सर आहेत. आणि आपण जे ज्यांना याच्या पहिलं जे सीझन झालं त्याच्यामध्ये ज्यांना आपण अवॉर्ड केले होते त्यांचे मी नावं सांगतो. त्यांची नावं अशी आहेत की अतिरिक्त पोलीस महासंचालक कृष्ण प्रकाश सर, ACP Nilima Jadhav madam, अभिनेता सुनील शेट्टी, सुरेश विश्वकर्मा, प्रवीण तरडे, मानसी नाईक, संजय खापरे, गायक उत्कर्ष शिंदे, आनंद शिंदे, असे बऱ्याचशा लोकांना आपण त्याच्यामध्ये लाठी खाटी म्हणून एक आजी होते ज्या रोडवरती शो करतात, त्यांनाही आपण दिलेलं आहे. आणि लक्ष्मण बावनकुळे हा नागपूरचा आहे, त्याचे खूप फेमस आहे ते, त्याला वर्ल्ड हँडरायटिंगमध्ये नंबर 1 अवॉर्ड इंडियासाठी भेटलेले आहे, त्याला आपण केलेले आहे सन्मानित. आणि त्याच्यानंतर आता ह्या वर्षी जे आपण करणार आहोत, कोणाकोणाला देणार आहोत ते मी सांगतो. प्रभात रंजन सर आहेत, कुलगुरू आहेत DY Patil DY Patil आंतरराष्ट्रीय विद्यापीठचे कुलगुरू आहेत ते, त्यांना देणार आहोत. श्वेता शालिनी मॅडम आहेत, भाजपा महाराष्ट्र प्रवक्त्या आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरांच्या सल्लागार आहेत त्या. त्याच्यानंतर शिव ठाकरे, बिग बॉस विजेता. त्याच्यानंतर अभिनेता विजय पाटकर, अभिनेत्री पायल घोष, क्रिकेटपटू सलील अंकोला, गोल्डमॅन सनी वाकचौरे, सनी बंटी गुजर, मुकेश त्यागी, शंतनू भामरे, राजकुमार कनौजिया, एलेना टुटेजा, शिवानी सोनार, SS Tiwari,
Sunil Sahil,
Sunil Sahil, Umesh Shah, Umesh Shah, तर असे बरेचसे,
Umesh भाई Shah, सुमित, अजित सिंग राजपाल.
अजित सिंग राजपाल, सुमित, तर असे बरेचसे लोक आहेत. वेगळ्या वेगळ्या फील्डमधले सगळे लोक आहेत, वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामधली लोक आहेत, वेगळ्या वेगळ्या पक्षाची लोक आहेत, वेगळ्या वेगळ्या जातीची लोक आहेत. तर आपण सर्वांचा सन्मान याच्यामध्ये करणार आहोत. आणि माझं सर्वांना जे ऐकतात मला जे त्यांना हे निवेदन आहे की कृपा करून शालिनी फाउंडेशनला तुम्ही अटॅच व्हा. ह्या एवढा मोठा भव्य कार्यक्रम घेतो, त्या कार्यक्रमासाठी तुम्ही या. आणि मी सगळ्या पत्रकार बांधवांना पण शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो की तुम्ही इथे आलात, आमची बाईट घेतली, आमची दखल घेतली. आणि तुम्ही सगळेही त्या दिवशी कार्यक्रमाला 25 फेबला ढोले पाटील रोडला, 25 फेब ढोले पाटील रोड, रविवार येतोय, संध्याकाळी 6 ते 11 हा कार्यक्रम असणार आहे भव्य स्वरूपामध्ये. तर सर्वांनी या. जय हिंद, जय.